मी झोपलेलो झोपलो होतो मी तव झोपलेलो होतो अक्षरशः <coughs> ते आल्यावर ते म्हणजे परत असं निरोपाला म्हणलं झोपलेले म्हणले गेले असते पोहऱ्याने सांगितलं की पोहरांनी सांगितलं ते सांग जाणारच नाही पुन्हा उठलो गे गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभा होते ते एक आणि ते सरमाडी आहेत धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडी आहेत ते दोघ जण उभं होते मग ते आत आले आत आले मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची म्हणजे हे सरमाड म्हणलं हे वेगळे हार्वेस्टरचे ते हार्वेस्टर हार्वेस्टरवाले आधी माझ्याकडे एक दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते तसं म्हणलं ते सुरक्षित गेलं बाय असा एवढाच विषय आणि दुसरं काय तिथं आल्यावर निवडणुकीच टायमाला आल्यावर मग काय असतं सहकार्य लक्ष ठेवावं निवडणुकीचं काळे मायावर आणण्या घालतात मी मायावर ज्यावेळेस सामना झालत त्याला मला मला मराठी मोठं केलं तर मला मराठीचे साथ पाहिल्यापासून असं तसं हेच विषय आणि लक्ष ठेवा